महाराष्ट्राला एक संताचा फार मोठा वारसा लाभलेला आहे. पांडुरंग जसे पंढरीमध्ये आले, पंढरीमध्ये पांडुरंग आल्यानंतर त्याला जणू मराठी भाषेमध्ये त्याचं वर्णन संतानं करावं अशी त्या पांडुरंगाला ओढ लागली होती. त्या समयी झालेले संत म्हणजे चोखामेळा. त्या चोखामेळाची एक रचना आपल्या सामान्य माणसाला फार मोठी शिकवण देऊन जाते. त्यांची जी रचना आहे ती रचना, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, का भुललाशी वरलिया रंगा. त्यांनी सामान्य भाषेमध्ये आपल्याला एक संदेश दिलेला आहे की आपण आजकाल जे प्रलोभन आहेत, आपण बाहेर जाताना आपल्याला बरेच अट्रॅक्शन किंवा बरेच प्रलोभन किंवा आपल्याला आकर्षण निर्माण करणाऱ्या बऱ्याच वस्तू असतात, परंतु आपण त्याच्यावरच्या रूपामध्ये भाळून जातो आणि मग नेमकं जसं तो कोळी जाळा टाकतो आणि त्याच्या शिकारला हेरतो तसं आपली फसवणूक होते. जसं आजकाल बऱ्याच माध्यमाने तुमची फसवणूक होते, तर आपल्याला ह्या संतांनी संदेश दिलेला आहे की वरच्या स्वरूपाला न भुलता मग तो समोरचा व्यक्ती सरळ जरी असला आणि तो चांगला जर असला तर त्याची संगत करावी, असा तो संदेश त्यांनी दिलेला आहे. आपण आज बघतो की आज नवीन जे तंत्रज्ञानाच्या माध्यमाने तुमच्या बऱ्याच ठिकाणी फसवणूक होते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची फसवणूक, त्याच्यावर आर्थिक फसवणूक सुद्धा असू शकते. म्हणून संतांचा जो अनमोल आपल्याला हा जो ठेवा दिलेला आहे त्याचं अनुकरण करावं आणि आपलं नित्य जे जीवन आपण ते जगावं, ही संतांची वागणूक आहे.